नमस्कार, आज आपण माळशिरस तालुक्याचे तालुका प्रमुख सतीश सपकाळ आज आपल्यासोबत आहेत. भरत गोगावलेंच्या वादग्रस्त वक्तव्यानंतर महाराष्ट्रभर उबाठा गटाच्या वतीनं आंदोलन करण्यात येत आहे. त्याबाबत काय वक्तव्य आहे किंवा काय वक्तव्याबद्दल निषेध व्यक्त केला जात आहे, याबाबत अधिक माहिती घेण्यासाठी शिंदे गटाचे तालुका प्रमुख सतीश सपकाळ आपल्यासोबत आहेत. काय सांगतात, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
आज जी उबाठा गटानं जी पंढरपूरला जी जोडमाल आंदोलन जे केलेलं आहे त्याच्यात काहीच तथ्य नाही. जी भरत शेटनं जी बोलल्या तर ती त्यांच्या मनातली खंत सांगितली. आज त्यांना तरी वाटतंय का बाबा शिवसेना फुटली पाहिजे. आज संजय राऊत नाही त्या खालच्या थराला जाऊन जी काय टीका टिप्पणी करते ती एक माणूस त्यांच्यात राहिला नाही. आणि असं काय त्यांना मिरची झोंबली की त्यांना जोडमाल आंदोलन केलं भरत शेटच्या ह्याच्यावर. त्यांना बी बाबा वाटलं असेल की कुणी शिवसेने बाळासाहेब ठाकरे शिवसेना अशी होती की साहेब सांगल ते निर्णय. आज ठरलं काय होतं की शिंदे साहेबाला मुख्यमंत्री करायचं, तर फार सगळं ठरलेलं अचानक त्यांच्या घरात मिटिंग बसली असेल किंवा रश्मिताई ठाकरे काहीतरी बोलले असलेल्या, त्याच्यानंतर सगळा ही प्लॅन बदलला. तर काहीतरी भरत शेठला थोडं कळालं असेल, आयडिया आली असेल, त्याच्यासाठी त्यांना एवढं बोलून दावलं की बाबा सगळं ठरलं असताना तुम्ही अचानक उद्धव साहेबांनाच मुख्यमंत्री केलं, स्वतःच्या मुलाला खासदार केलं, ह्या गोष्टी कुठंतरी शिवसैनिकाला खटल्या. तर त्याच्यामुळं सगळी शिवसेना विचार केला असेल शिंदे साहेबांना, बाबा आपण एवढं निष्ठावंत असताना सुद्धा आपल्याला सगळं ठरलं असताना सुद्धा अचानक जर आपला निर्णय बदलत असेल तर मग आपण इथं राहून काहीच उपयोग होणार नाही. बरं, असं भरत शेठ काय तुम्हाला काय महिलेला काय बोललेलं आहे तर का काय आहे, उबाठा गटाला काहीतरी कारण लागतंय की लगेच जोडमोल आंदोलन कर, ही कर, ती कर. काम शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आज भरत शेठला महाराष्ट्रात सगळी लोक देव मानते. ती कुठला जरी जिल्ह्यातला गेला, तालुक्यातला गेला तरी ती कधी खाली हाताने येत नाही. त्याची समाधान केल्याशिवाय भरत शेठ कधीच माघारी त्या कार्यकर्त्याला लावत नाही ती. असा जर नेता जर काय चांगल्या गोष्टी जर बोलत असेल तर त्याच्यावर जर काय वेळ वाकला जर काही लोक टिप्पणी करत असतील तर हे अतिशय चुकीचं आहे. आम्ही एवढं बोलून मी थांबतो.
काय सांगाल, राज्याचे मुख्यमंत्री पद त्याचबरोबर राज्याचे कॅबिनेट मंत्री, म्हणजे एकाच घरात दोन कॅबिनेट पद दिली जातात, काय सांगाल आपण?
हिंदू हृदय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी ज्यावेळेस शिवसेनेची स्थापना केली, तळागाळातील सर्व जातींना, सर्व घटकांना बरोबर घेऊन हा पक्ष उभा केलेला आहे. छत्रपती शिवरायांच्या विचाराचा, पुरोगामी विचाराचा हा पक्ष आहे. आणि पक्षाची ध्येय धोरणं बांधत असताना पक्षामध्ये पक्षाच्या पक्षाच्या जो मंत्रिमंडळ बॉडी आहे, सर्वांना विचारात घेऊन हा पक्ष काम करत असतो. आणि असं असताना आमचे शिवसैनिकाचे दैवत गोगावले साहेब यांचं म्हणणं काय आहे की कुठलाही निर्णय घेताना घरात नाही घेतला पाहिजे, सर्वांना विचारात घेऊन निर्णय घेतला पाहिजे होता. आदरणीय भाऊंनी सांगितलं की फक्त एकट्या घरातच मंत्रिपद जर दिली तर 50-40 वर्ष काम करत असलेला कार्यकर्त्याचं काय? आणि राहिला विषय आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचा, यांनाही मंत्रिपद देण्याचं पहिलं ठरलंच होतं, परंतु घरामध्ये एकत्रित विचार आल्यानंतर विचार बदलत गेले, दरी पडत गेली आणि फूट पडत गेलेले आहे. गोगावले साहेबांनी असं काही वेगळं वक्तव्य केलेलं नाही की जेणेकरून समाजाची किंवा या देशामध्ये शांतता भंग करण्याचं काम करून ह्याला एक विद्रोह वळण देणं ही मला तर योग्य वाटत नाही. एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आता हा पक्ष उभारी घेत आहे, राज्यामध्येच नव्हे तर देशामध्ये वाढत चाललेला आहे आणि ही कुठंतरी आता उबाठा गटाला खुपाय लागलेला आहे. त्यामुळं अशा पद्धतीचे खोटी नाटी विषय काढून माती भडकवण्याचं काम करून प्रसिद्धीसाठी हे विषय चाललेले आहेत. शिंदे साहेबांचं काम आता फार मोठं वलय घेत आहे, तळागाळामध्ये काम वाढत चाललेलं आहे आणि कुठंतरी याला बाधा आणण्याचं काम या माध्यमातून केलं जात आहे. गोगावले साहेबांचं वक्तव्य हे काय फार वेगळं नाही आणि कुणाला मनाला लागायचं काय कारण नाही.